हो, झालं ना चालू, गाड्या गेल्यानंतर.
हैं? क्या है बाबा?
नाही आहे.
माल नहीं है क्या?
मराठी न्यूज चैनल.
भाऊजा है ना, टी वी नहीं.
अपन भी आएंगे क्या इसमें?
तुम भी आते.
नहीं, मेरा लिए नहीं है?
लिए ना तुम्हारा लिए ना. तो ऐसे बोल रहे जैसे कुछ तीर मारा अपन.
अरे वाह, टीवी में आना बोला तीन बार नहीं रहता.
माल नहीं है. जाऊन दे ना महाराज वापस. लागते लागते ना गाडी लागते.
चाललो आम्ही, झाले ते तेवढेच होते. दोन नेले आणि तीन आणले.
स्टॉक नाही आहे तुमच्याकडे, या मागचं कारण काय?
हल्ली दोन तीन दिवसा आधी झालेल्या या स्ट्राईकमुळे, ट्रक ड्रायव्हरच्या स्ट्राईकमुळे आम्हाला औरंगाबादवरून जे आमचा प्लांट आहे गॅसचा, तिथून आम्हाला स्टॉक येत नाही आहे. काल बारा वाजतापासून आमच्याकडे स्टॉक नाही आहे सिलेंडरचा, त्यामुळे आमची पण गैरसोय होत आहे आणि कस्टमरची पण गैरसोय होत आहे. आणि आता त्यांची स्ट्राईक झालेली आहे कालपासून चालू, पण आता ते कधी संपेल काय संपेल हे पण आम्हाला अजून माहिती नाही आहे. त्यामुळे आम्ही कस्टमरला पण सांगितलं की बा अजून दोन तीन दिवसानंतर तुम्ही येऊन द्या वगैरे, म्हणजे भेट द्या. आमच्या गोडाऊनला पण एकही सिलेंडरचा स्टॉक सध्या अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आम्हाला पण गैरसोय होत आहे आणि कस्टमरला पण गैरसोय होत आहे.